नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर उद्या मौजे गुरसाळी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मथुरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला खात्रीशीर आणि 100%च सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वांना आतुरता लागली आहे ती म्हणजे मथुर आता कधी पळणार, तर फायनल ती आतुरता संपलेली आहे. उद्या जे मैदान आहे वार गुरुवार दिनांक 12 जून रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे गुरसाले, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे. सरपंच केसरी 2025 येथे प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी जरी बक्षीस असली तरी बरेच आपल्याला टॉपचे नंदी या मौजे गुरसाळे मैदानात उद्या पळताना दिसणार आहेत. त्यात आपला मथुर देखील पळताना दिसेल. याचं लाईव्ह प्रक्षेपण P3वर असणार आहे उद्या. तर उद्या सर्व जेवढे बैलगाडा क्षेत्रातील महाराष्ट्रातील मथुर फॅन आहेत तेवढे आतुरलेले असतील. मथुर एकदा कधी पळतो तीन फेरेला, तर उद्या नक्कीच पळतो. तर त्याचा पैरा देखील एकदम टॉप, सर्वांना जे हवं होती ही जोडी कधी पळणार, तर ती फायनली आता पळणार आहे. तो म्हणजे मुंबईचा आत्ता जो धुमाकूळ घालतोय टॉपचा नंदी, म्हणजे मागच्या मैदानात एक नंबरचा मानकरी असलेला तो म्हणजे वेगाचा सम्राट, जास्तीत जास्त टॉपचा स्पीड असणारा घोटचा छोटा सर्जा, घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी उद्या मौजे गुरसाळे मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. या बिंजोडमध्ये मुंबईला या जोडीने धुमाकूळ माजवला होता मथुर आणि घोट सर्जाने. तर पुन्हा एकदा आता पहिल्यांदा तीन फेरीच्या मैदानात ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी सर्व उत्सुक असतील मथुर आणि घोट सर्जाला कसा स्पीड लागतो. बिंजोडला तर तुम्ही स्पीड बघितला असणार, म्हणजे स्वतः घोट सर्जाचे मालक म्हणतात की मथुरमुळे आमचं नाव मोठं झालेलं आहे मुंबईमध्ये. त्यामुळे बिंजोडला तर चांगली जोडी पळाली, आता तीन फेरीत कशी पळते उद्या आपल्याला मौजे गुरसाळे मैदानात समजणार आहेत. दोघांनाही खूप शुभेच्छा मथुर आणि घोट सर्जाला. धन्यवाद भावांनो.